गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.
आलमला विश्वेश्वरय्या पॅटर्न आता लातूरमध्ये. विश्वेश्वरय्या पब्लिक स्कूल, लातूर, सद्गुरू गहिनीनाथ महाराज यांच्या शुभहस्ते चौदा जून रोजी भव्य शुभारंभ.
मागील एकवीस वर्षापासून फार्मसी व पॉलिटेक्निकच्या माध्यमातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे श्री विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आलमला विश्वेश्वरय्या पब्लिक स्कूलच्या माध्यमातून लातूरमध्ये आपले पंख विस्तारित आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद, ऑडिओ व्हिज्युअल स्मार्ट क्लासरूम, सर्व सुविधांनी युक्त क्रीडांगण, भव्य असे सभागृह, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून विविध कला प्रकार अशा सर्व सुविधा असणाऱ्या या विश्वेश्वरय्या पब्लिक स्कूलचे उद्घाटन येत्या चौदा जून रोजी सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते होत आहे. आपण आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्याकरिता दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा.